नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दुर्गाष्टमीला नवरात्रीचा प्राण मानले जाते आणि त्यामुळे दुर्गाष्टमीला सगळ्यात जास्त महत्त्वाची तिथी मानली जाते. ज्यांना नऊ दिवस काही नाही जमलं आहे, उपास नाही जमले आहेत, सेवा नाही जमली आहे, काहीच नाही जमलं, त्यांनी अष्टमी तिथीला म्हणजे दुर्गाष्टमीला म्हणजेच नवरात्रीमधील महाअष्टमी तिथी या तिथीला आपल्या कुलदेवीसाठी जर आपण काही सेवा केल्या तर आपल्याला नवरात्रीचं शुभफळ हे प्राप्त होईल. महाअष्टमी तिथी ही सगळ्यात प्रभावी तिथी मानली जाते. या दिवशी दैवतत्व हे हजारो पटीने जागृत असते. त्यामुळे न विसरता आपण आपल्या नऊ दिवसाचे सगळे फक्त अष्टमी तिथीला सगळ्या गोष्टी पूर्ण करू शकतो. ते कसे आणि काय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, माझा व्हिडिओ बघेपर्यंत सर्वांची पूजा वगैरे सगळी झालेलीच असेल. आज सकाळी किंवा संध्याकाळी अष्टमी तिथीला आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर एक छोटासा छानसा दिवा लावायचा आहे, तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसे दारामध्ये रांगोळी काढायची आहे. हे सगळं आपल्याला दुर्गा देवीचं स्वागत करण्यासाठी करायचं आहे. तसेच उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याबरोबरच आपल्याला देवीची आरती देखील करायची आहे. सकाळ संध्याकाळ दुर्गे दुर्घट भारी ही आरती आपल्याला सकाळ संध्याकाळ करायची आहे. घरामध्ये कापूर लवंग हे तुम्ही प्रज्वलित करा, कारण बघा अष्टमी तिथीला सगळ्या गोष्टींचं जेवढं महत्त्व आहे तेवढं होमाला देखील महत्त्व आहे. त्यामुळे होम म्हणजे अगदी मोठं तुम्ही काहीतरी केलं असं नाही, फक्त कापूर आणि लवंग जरी तुम्ही घरामध्ये जाळलं, ते जाळत असताना त्यामध्ये जरी तुम्ही तुपाची आहुती दिली तर बघा जो होम आहे तो होऊन जातो. त्यामुळे अष्टमी तिथीला आज सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर लवंग हे जाळताना त्यामध्ये तूप हे आपल्याला सोडायचं आहे आणि या गोष्टी तुम्ही करा. बघा, नवरात्रीचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं, बाकी वेगळं करण्याची काही गरज नाही. तसे तुळशीसमोर देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो देखील आज तुम्ही आवर्जून संध्याकाळी लावा. बघा, आजच्या दिवशी ओटी देखील भरायची असते. भले तुम्ही घरातल्या घटासमोर भरा किंवा देवीला जाऊन भरा, दोन्हीकडे भरा तरीही चालेल. या ओटीमध्ये तुम्ही साडी द्या किंवा मग खण किंवा फक्त ब्लाऊज पीसची ओटी भरली तरीही चालेल. त्यामध्ये नारळ किंवा जे शृंगाराचं साहित्य जे तुम्हाला शक्य ते तुम्ही त्यामध्ये द्या. तांदळाने किंवा गव्हाने अशी ही कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. बघा, तुम्ही ब्लाऊज पीस घ्या, साडी घ्या, खण घ्या, अशी ही ओटी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भरू शकता. आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आणि ही ओटी भरायची आणि आपल्या कुलदेवीसमोर ती ठेवायची किंवा फक्त नामस्मरण करून देवघरामध्ये तुम्ही ही ओटी ठेवायची आहे. त्यानंतर या ओटीचं काय करायचं बघा, तुम्ही एखादी सवाशीण घ्या, बोलवा अष्टमी अष्टमी दिवशी म्हणजे आज, आणि एखाद्या सवाशणीला घरी बोलवून तिला तुम्ही ही वस्तू म्हणजेच ही ओटी जी आहे तर ती तिला द्या किंवा जवळ असलेलं लक्ष्मीचं मंदिर तुमच्या जवळपास असेल तिथे तुम्ही अर्पण करू शकता.
हे एक महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर बघा, आज तुम्हाला कुलदेवीला ही ओटी न विसरता भरायची आहे. उद्या भरली नवमीला तरीही चालेल. बघा, त्यानंतर ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत कुंकुमार्चन केलं नाही त्यांनी सर्वांनी देव हलवण्याची गरज नाही. पूजा झाली असेल तर जागेवरच तुम्ही कुंकुमार्चन अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ वेळा करू शकता. श्री सुक्तम म्हणत करू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणत करू शकता, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे नमो नमा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमा असं म्हणत तुम्ही कुंकुमार्चन आजच्या दिवशी करू शकता. या सेवेला देखील विशेष महत्त्व आहे. आता नऊ दिवस ताई काही जमलं नाही, आज अष्टमी आहे, आज तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजेच दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण ग्रंथ म्हणजे एक ते तेरा अध्याय तुम्ही वाचणे म्हणजे दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करणे होय. तुम्ही आज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ जोरात जोरात आवाजात म्हणजेच आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपल्याला करायचं आहे. ज्यांना वाचता लिहिता येत नाही त्यांनी ऐकलं तरीही चालेल. तर ताई आम्हाला दुर्गा सप्तशती पाठ नाही जमत तर कुंजिका स्तोत्र सगळ्यात सोपी आणि संपूर्ण दुर्गा सप्तशतीचं फळ मिळेल अशी ही सेवा आहे. तर तुम्ही पाच वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा दोन मिनिटांमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचू शकता. त्यामुळे तुम्हाला जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा तुम्ही करू शकता. कुंजिका स्तोत्र पठण करून झाले की अकरा माळी आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे या नर्वाण मंत्राचा किंवा तुम्हाला जमेल ती ओम श्री कुलदेवता भुवे नमो नमा या मंत्राचा तुम्हाला जप हे करायचा आहे. आता विशेष सेवा सांगते, आजच्या दिवशी उपाय करू शकता, सेवा म्हणून करू शकता. एकशे आठ लवंगा घ्या. जितकी सुंदर सेवा आहे म्हणजे उच्च कोटींची नवरात्रीची ही सेवा आहे. एकशे आठ लवंगा घ्यायच्या आहे, त्या पूर्ण फुलासहित पुढचे त्याला व्यवस्थित फुल हवे, त्याला मागचे टोक हवे आणि एकशे आठ लवंगा एका वाटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आपली कुलदेवी किंवा आपली माता लक्ष्मी सरळ जी लक्ष्मीची मूर्ती असते त्याच्यावर आपल्याला जिथे आहे तिथेच देव काढायची गरज नाही किंवा हलवायची गरज नाही. आणि एकशे आठ लवंगाचे एक लवंग घ्यायची, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे किंवा ओम श्री कुलदेवता भुवे नमो नमा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमा असं नमो नमा म्हटल्यानंतर ती लवंग व्हायची आहे. असं करत एकशे आठ लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर लवंगाचं काय करायचं तर ज्या लवंगा आहे सगळ्या त्यानंतर तुम्ही त्याची पूड करून ठेवू शकता आणि रोजच्या चहामध्ये घालू शकता. तिखट पदार्थात शक्यतो घालू नका, घातली तरी नॉनव्हेजमध्ये बिलकुल घालू नका, कारण ही एक सेवेची लवंग आहे हे लक्षात ठेवा. तसेच एक लवंग रोज प्रत्येकाने चघळून खाल्ली तरीही चालेल, अन्यथा त्याची पावडर करायची आणि चिमूटभर पावडर रोज चहामध्ये घालायची, महिनाभर ती संपून जाईल. प्रसाद म्हणून सगळ्यांच्या पोटात देखील जाईल. तर अशा पद्धतीने एकशे आठ लवंगा जेव्हा व्हिडिओ बघाल, आज अगदी आज नाही बघितला उद्या बघितला, उद्या केलं तरीही चालेल, कारण उद्या बी नवमी आहे. सप्तमी, अष्टमी, नवमी या तीन तिथींना अत्यंत जास्त महत्त्व नवरात्रीत आहे, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे.
आज दोन विशेष असे नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत, नाही तर आपले नवरात्र अपूर्ण मानले जाते. तर ते कोणते आहेत? तर दोन नैवेद्य. तर सगळ्यात पहिला म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे काय? तर पानांचा गोड विडा, जो तुम्हाला बघा जिथे कुलदेवीचं साहित्य मिळतं ओटीचं तिथे आपल्याला तो मिळेल, किंवा एखाद्या पानाच्या दुकानामध्ये तुम्हाला तुम्ही गेला तिथे देखील तुम्हाला देवीला तांबूल तयार करून द्या असं म्हटलं तर देतात. किंवा तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला तांबूल आणणे शक्य नाही, विड्याचं पान घ्या दोन आणि त्यावरती खडी साखर किंवा गुलकंद ठेवा, दोन वेलची, लवंग, बेळबडी शेप आपल्याला त्यावर ठेवायचे आहे. आणि हे पान व्यवस्थित बांधून आपल्याला काय करायचं, त्यामध्ये लवंग खोचून हा विडा तयार करायचा आहे. असा हा विडा तुम्हाला आज न विसरता तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचं स्मरण करून ठेवायचं आहे. घटासमोर ठेवा किंवा देवीचा फोटो समोर ठेवा आणि काहीच नसेल तर फक्त स्मरण करून तुम्ही तिथे तुमच्या देवघरामध्ये तांबूल म्हणजे पानाचा विडा हा ठेवायचा आहे. महाष्टमी दिवशी तांबूल अर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर अष्टमी तिथीला देवीला तांबूल अर्पण करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचे दारिद्र्य, गरिबी, दुःख राहत नाही. भविष्यकाळ जो आहे येणारा तो अत्यंत सोनेरी दिवस येऊन घेणार येणारा असतो. त्यामुळे अष्टमीला तांबूल हे न विसरता आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही हा तांबूल सगळ्यांनी प्रसाद म्हणून नंतर खायचा आहे. देवीसाठी आता दुसरा जो नैवेद्य आहे ते तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर किंवा मखाण्याची खीर दाखवायची आहे. आता मखाण्याची खीर का दाखवतात? कारण मखाना हा लक्ष्मी मातेला जास्त प्रिय आहे. पण पूर्वीच्या काळी मखाना हा आपल्या लोकांना माहीत नव्हता, तेव्हा आपण शेवयाची खीर करत असोत. पण आता आपल्याला मखाना सगळीकडे उपलब्ध आहे. मखाना आणायचे ते थोड्याशा ड्रायफ्रुट्स किंवा काजू बदाम सोबत भाजायचे, तुपावर अर्धा चमचा तूप घालायचं आणि त्यावर हे मखाने भाजायचे आणि मिक्सरला एकदा एक बटन फिरवून ते ओबडधोबड करून घ्यायचे, पूड करायची नाही. आणि त्यानंतर अर्धा लिटर दुधामध्ये हे मिश्रण घालायचं, वेलची पावडर घालायची, केशर असेल केशर, साखर हे सगळं छान पद्धतीने उकळून घ्या आणि ही खीर तयार होईल. त्याला मखाण्याची खीर असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने मखाण्याची खीर सुद्धा आजच्या दिवशी देवीला तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. बघा मखाना नसेल तर तांदळाची खीर कशी बनवायची ती देखील सांगते. तर तांदळाची खीर महाअष्टमीचा सगळ्यात प्रभावी जो महानैवेद्य जो असतो तो अत्यंत महत्त्वाचा नैवेद्य असतो आणि तो म्हणजे तांदळाची खीर. आता प्रत्येकाने आपल्या घरामध्ये थोडी का होईना अगदी वाटीभर बनवा, पण तांदळाची खीर बनवा. भात शिजवायचा, दूध घालायचं, त्यामध्ये भात, साखर आणि त्याचबरोबर वेलची पावडर, तूप हे टाका आणि तुम्ही जमल्यास त्यामध्ये केशर असेल तुमच्याकडे तर ते केशर टाका आणि अशी ही तांदळाची खीर तुमच्या कुलदेवीला अर्पण करायची. देवघरामध्ये तुम्ही ती ठेवायची आहे किंवा घटासमोर तुम्ही ठेवायची आहे आणि त्यानंतर घरातील सगळ्यांनी हा खिरीचा प्रसाद म्हणून खायचा आहे. म्हणजे बघा आता तांबूल आणि मखाण्याची खीर किंवा तांदळाची हे दोन्हीही नैवेद्य आजच्या दिवशी मातेला दाखवायचे आहेत. खरं तर हा व्हिडिओ मी काल घ्या टाकायला हवा होता पण नाही जमलं. तर बघा नवरात्रीच्या पूजेची आता सांगता करण्याची वेळ आलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ देखील मी संध्याकाळी घेऊन येणार आहे.
ती कशी करायची त्याआधी मातेचरणी प्रार्थना करते की सगळ्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट, ज्यांना जे हवे आहे त्यांना ते मिळू दे, प्रत्येकाची प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण होऊ दे. ज्यांना बाळ नाही त्यांच्या ओटीमध्ये दुर्गा मातेने पुढच्या वर्षीपर्यंत त्यांना बाळ होऊ दे. ज्यांची जी इच्छा आहे ना ती प्रत्येकाची इच्छा पूर्ण होऊ दे, हीच दुर्गाचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.